घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पंचवीस ऑगस्टच्या भागामध्ये अखेर लता आणि जानकी यांची भेट झाली. लताने लपत छपत जानकीला शोधलंय आणि त्यानंतर जे खुलासे केलेत किंवा व भूतकाळातली जी चिठ्ठी जानकीला सापडले त्यानंतर खूप मोठं रहस्यभेद झालेलं आहे. इकडे आता आजच्या भागामध्ये जानकी ऐश्वर्याला सांगत असते, काय लाडू आणि ज्यूस पिऊन बरं वाटलं असेल ना, तुझी अक्कल ठिकाणावरती आली असेल ना? यावरती ऐश्वर्या म्हणते, तू हे सगळं मुद्दाम केलंस ना, तुला तर मी सोडणार नाही या जानकी, आणि शटाप असं म्हटल्यावरती जानकी म्हणते, you shut up. आणि जानकी तिला आता चांगलंच शिकवते आणि जानकी सांगायला लागते, हे बघ, तू जे काही करतेस ना त्यानंतर प्रत्येक वेळेला तोंडावरती आपटत तुला हेच मिळणार. यावरती मग ऐश्वर्या सांगायला लागते, तू काय मोठ्या फुशारक्या मारून मला सांगतेस का? अगं थोडा वेळ थांब, आता कोर्टाची केस लागेल ना, आणि कोर्टाची केस लागल्यावरती स्वतःच्याच आईच्याच खुनामध्ये तुला ज्या वेळेला जेलमध्ये पाठवलं जाईल ना जानकी, त्याच वेळेला तुला आता अद्दल घडेल आणि त्याच वेळेला तुला समजेल की काय असतं जेलची हवा. आणि मग त्यानंतर बस जेलची हवा खात आईच्या खुनासाठी. यावरती मग आता जानकी म्हणते, ऐश्वर्या तू कितीही कुरघोडे केलेस ना तरी सत्याचा विजय हा होतोच. यावरती ऐश्वर्या म्हणते, सत्याचा विजय कसला डोंबल्याचा सत्याचा विजय, थोडा वेळ थांब, तुला ना तुझ्या आईची बॉडी सापडली ना आणि ती बॉडी तुझ्यासमोर आली आणि पोलीस तुला त्याच खुनासाठी फरफटत ज्या वेळेला घेऊन जातील ना त्यावेळेला खऱ्या अर्थाने मी हे बघेन. आता मात्र जानकीला खूपच राग येतो आणि ऐश्वर्या असं म्हणत ती ऐश्वर्याच्या अंगावरती ज्या वेळेला हात उगारते त्याच वेळेला नेमकी आता सुमित्रा आणि आता नानासाहेब तिकडे येतात. ऐश्वर्या मोठ्याने, आई बघा आई बघा काय करते ही. आणि त्यावरती मग आता ऐश्वर्या सांगायला लागते, बघितलं ताई कशी माझ्या अंगावरती ही हात उगारत होती. त्यावरती मग आता जानकी सांगते, आई नाही, ही देखावा करती आहे, ही जे काही करत होती ते. यावरती मग आता सुमित्रा म्हणते, शटाप जानकी, काय चाललंय तुझं, म्हणजे आता मला काही कळतच नाहीये. अगं ती प्रेग्नेंट आहे, प्रेग्नेंट बाईच्या अंगावरती असा हात उगारतेस असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ऐश्वर्या सुमित्राकडे ते, आई बघा ना, अहो जानकी वहिनी असंच करतायत, म्हणजे माझ्या अंगावरती सतत हात उगारणं, माझ्या अंगावरती सतत हे सगळं करणं, या गोष्टी त्यांना काही हेच वाटतीये. मला खरंच कळत नाही की त्या असं का वागतायत. यावरती नानासाहेब सांगायला लागतात, अगं सुमित्रा आपण आत्ता आलोय, आपल्याला कुठे माहिती आहे काय झालंय ते, त्यामुळे तू एकाची कोणाची बाजू न घेता तू बाकी काय आहे ते नीट ऐकून घे ना, उगाचच तिच्यावरती का असा आरोप करतेस. यावरती मग मात्र लगेचच इकडे आता सुमित्रा म्हणते, काही नाहीये, मी माझ्या डोळ्यांनी जे काही पाहिलं ना ती गोष्ट मी सांगतेय, बाकी मला काही पडलेलं नाहीये. जानकी कशी वागतीये तिच्यासोबत? साधी गोष्ट कुणालाच कळत नाहीये का की की या सगळ्यामध्ये आता ती प्रेग्नेंट आहे? मला अजिबात अजिबात हे सगळं अजिबात चालणार नाहीये, समजलं? असं म्हटल्यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, यानं या असंच करतात, तुम्हाला माहिती आहे का काय केलं ह्यांनी ते ते जे काही ज्यूस आणि लाडू दिले ना त्या ज्यूसमध्ये कडू कारलं टाकलं होतं, लाडवामध्ये गरम मसाले टाकले होते. आई, प्रेग्नेंट बाईला हे सगळं कोण देतं? मुळातच जर माझ्या बाळाला काही झालं असतं तर? आणि या जानकीला हेच हवं आहे की माझ्या बाळाला काहीतरी व्हायला पाहिजे. जानकी हे सगळं मुद्दाम करते. आई, तुम्ही जानकीचं हे सगळं वागणं आहे ना, हे सगळं वागणं बघताय ना? यावरती मग आता सुमित्रा म्हणते, हो हो, मी आत्तापर्यंत समजत होते की ही जानकी ही जानकी अतिशहाणी आहे, पण आज आज जे काही ती वागले ना, जानकी तुला कळत नाहीये का ती प्रेग्नेंट आहे? प्रेग्नेंट बाईसोबत कसं आणि काय वागायचं? यावरती जानकी सांगायला लागते, आई ही ऐश्वर्या नाटक करते आहे, ती तुम्हाला भुलवती आहे, ती प्रेग्नेंट वगैरे काहीच नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे सुमित्रा चिडते आणि गप्पा बस, काय बोलतेस तू, मला तुझं एक वाक्य ऐकायचं नाहीये, आत्ताच्या आत्ता माझ्या नजरेसमोरून निघून जा. नानासाहेब विचार करतात काय चाललंय हे, काहीच कळत नसतं. आणि त्यावरती सुमित्रा म्हणते, माझा कुणावरतीही विश्वास नाहीये, माझा फक्त ऐश्वर्यावरतीच विश्वास आहे. कुणीही कुणीही मला ऐश्वर्याच्या विरोधात कान भरण्यासाठी अजिबात येऊ नका, मी कुणाचं काही ऐकणार नाही आणि जानकी तू तर अजिबात नाही. असं म्हणत ती आता जानकीला चांगलीच फटकारते आणि जानकीला फटकारत ती आता तिकडून जानकीला निघून जायला सांगते. जानकी बिचारी खूपच उदास होते आणि त्यानंतर जानकी आपली बाजू समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण सुमित्रा ऐकेल तर शपथ, म्हणजे ॲक्च्युली सुमित्राचं हे नाटक असतं. सुमित्रा नाटक करत असते आणि त्यासाठी आता इकडे सुमित्राला मनातून सुद्धा खूप वाईट वाटत असतं. जानकी निघून गेल्यावरती सुमित्रा मनातल्या मनात विचार करते, नाही नाही, मी तर हे सगळं नाटक करत होते की ऐश्वर्याचा माझ्यावरती विश्वास बसावा या कारणासाठी, पण पण खरं सांगायचं तर आता ऐश्वर्याचा विश्वास बसवण्यामध्ये मी आता जानकीला दुखावलेला आहे. पण जानकीशी बोलायला जावं आणि पुन्हा त्या ऐश्वर्याने मला जर का पाहिलं तर माझं काहीच खरं नाहीये, असं ते विचार करायला लागते. बरं तोपर्यंत आता इकडे सुमित्राला खूपच वाईट वाटतं आणि नानासाहेब तिला समजवतात, पण सुमित्रा काही ऐकायला तयार नसते. तिच्या मनामध्ये गिल्ट तर असते, तिला गिल्ट असते की काही झालं तरीसुद्धा आपण जानकीला आता असं बोलायला नको होतं. मग जानकी आतमध्ये येते आणि आता ती रडायला लागते. अवंतिका तिला समजवायला लागते. यावरती जानकी म्हणते, अवंतिका मला खरंच कळत नाहीये की असं का वागतायत म्हणजे आई आईंना आपण इतकं समजून सांगितलेलं आहे तरीसुद्धा तरीसुद्धा त्या असं का करतायत? यावरती अवंतिका सांगायला लागते, वहिनी अहो असं काय करताय, आईसुद्धा ऐश्वर्याच्या समोर आता नाटकच करत असतील ना, तुम्ही तरी आईंना समजून घ्या. असं म्हटल्यावरती जानकी म्हणते, मला खरंच काही कळत नाहीये, म्हणजे मी माझ्या आईला कसं शोधणार आहे? माझ्या आईपर्यंत पोहोचण्यासाठी मला काय काय दिव्यातून जावं लागणार आहे, मला खरंच कळत नाहीये. पण अवंतिका, मला एक गोष्ट सांग, सौमित्र भाऊजींनी ज्या वेळेला आईबद्दलची सगळी माहिती काढली होती त्यावेळेला ही माहिती त्यांना दिली कुणी? कुठून ही माहिती त्यांना मिळाली? मला काही कळेल का? यावरती अवंतिका सांगायला लागते, हो म्हणजे सौमित्राचा एक मित्र आहे, तो न वाशी मुंबई वाशी या ठिकाणी कुठेतरी त्यांचं घर आहे असं आता तो म्हणत होता आणि त्या ठिकाणी तो गेला होता आणि तिथूनच ही माहिती त्यांनी आणली होती. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे सांगायला लागते जानकी, अवंतिका मला एक फेवर करशील का? तू त्या ठिकाणी मला घेऊन जाशील का? यावरती अवंतिका म्हणते, वहिनी आत्ता? यावरती मग आता इकडे जानकी सांगायला लागते, हो प्लीज प्लीज एवढा फेवर माझ्यासाठी केलास तर खूप खूप बरं होईल, तू येशील का माझ्यासोबत? यावरती अवंतिका म्हणते, वहिनी प्लीज म्हणायची खरंच तुम्हाला काहीच गरज नाहीये, मी येते आहे तुमच्यासोबत, तुम्ही कशाला चिंता करताय? असं म्हणत मग आता अवंतिका आणि जानकी या दोघी जणी आता लताचं जे कुठे घर आहे तिथे काही वस्तू सापडते का, तिथून तिचा काही क्लू सापडू शकतो का, हे सगळं सगळं पाहण्यासाठी लताच्या वाशी मुंबईच्या घरी आता जायला निघतात. निघताना त्या दोघीजणी कुणालाच काही सांगत नाहीत. अवंतिका आणि जानकी या दोघीजणी गुपचूप त्या घरी जायला निघतात. ज्या वेळेला ते दोघंजण जायला निघतात तोपर्यंत ऋषिकेश, सौमित्र आणि आता सारंग यांनी पोलिसांची भेट घेतलेली असते आणि त्यावरती आता इकडे ऋषिकेश आणि आता सौमित्र म्हणायला लागतो, काय झालं? जानकी वहिनीच्या आईची काय सा खबरबात? यावरती पोलीस म्हणतात, मी त्या नदीमध्ये गोताखोरांना लावलेला आहे आणि गोताखोर गोताखोर अजूनही त्यांना डेड बॉडी वगैरे असं काही सापडलेलं नाहीये. यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, जानकीचा विश्वास खरा आहे, तिच्या आईची म्हणजे तिची आई जिवंत आहे, पण मला कळत नाहीये की तिची आई सापडणार तरी कशी? यावरती इन्स्पेक्टर सांगायला लागतात, हे बघा आम्ही आमच्या परीने प्रयत्न करतोय, पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, आता कोर्टात केस उभी राहिली ना की सारंगचं जे काही आहे ना, म्हणजे जे खरं खोटं ते सगळं तुम्ही क्लिअर करून घ्या हा, कारण मी तुमची साथ कोर्टात केस ला उभी राहीपर्यंतच देऊ शकतो, त्यापुढे मी तुमची साथ देऊ शकणार नाहीये. तुम्हालाच तुमचं पुढचं आता लढाई लढायला लागणार आहे, कारण मी आता काही जॉबची फर्ज त्याच्यामध्ये बांधला गेलेलो आहे आणि त्यामुळे त्यामुळे मी तुमची मदत कोर्टामध्ये केस लागेपर्यंतच करू शकेन. ऋषिकेश म्हणतो, हो इन्स्पेक्टर साहेब आम्हाला माहिती आहे, तुम्ही चिंता करू नका, आमच्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची खबरबात आम्ही घेऊ. असं म्हणत ऋषिकेश आता इन्स्पेक्टर साहेबांना बोलत असतो आणि त्यानंतर तो ज्या वेळेला हे सगळं बोलत असतो त्यावेळेला इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, ठीक, पुढ कोर्टाच्या पुढच्या केसपर्यंत काही क्लू तुम्हाला भेटला ना तर तुम्ही आम्हाला नक्कीच कळवा. आणि आता सौमित्र म्हणतो, हो तुम्ही चिंता करू नका, आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच क्लू पोचवू, असं म्हणत ते पोलिसांना आश्वस्त करतात. पोलीससुद्धा जितकी त्यांच्या परीने शक्य होईल तितकी मदत करायला तयार झालेले असतात. बरं, हे सगळं चालू असताना मग पोलीस निघून जातात आणि त्यानंतर ऋषिकेश विचार करत असतो की नक्की काय घडलं असेल, तिची आई गेली तरी कुठे असेल आणि ती गेली असेल पण ती आता आपल्यासमोर का येत नाही. तिला माहिती आहे की तिच्या खुनाचा आरोप जर का जानकी म्हणजे तिच्या मुलीवरती आहे तर तिने येऊन आता सगळं क्लिअर करायला पाहिजे होतं, असं ऋषिकेश विचार करतो. तोपर्यंत वाशी मुंबईच्या लताच्या रूमवरती इकडे जानकी आणि आता अवंतिका येतात. ज्यावेळी जानकी अवंतिका रूममध्ये येतात त्यावेळेला मग आता इकडे खूप सारे खेळण्यांचे बॉक्स पडलेले असतात. तिथे आता वेगवेगळे गिफ्ट पॅक केलेले असतात आणि त्यावरती जानकी इकडे तिकडे पाहत असते. आईच्या आठवणी, आईने काय काय करून ठेवलं होतं हे सगळं पाहत असताना आईचा फोटो फ्रेम ती आपल्या हातात घेते आणि तो फोटो फ्रेम ती उराशी कवटाळते. ज्या वेळेला तो फोटो आता ती उराशी कवटाळते आणि ती आता सांगायला लागते, या घरात माझ्या आईचं वास्तव्य होतं, या घरात माझी आई राहत होती, खरंच मला आज इकडे यायला मिळालं, पण काहीतरी अशी माहिती असेल की ज्याच्यामुळे माझी आई जिवंत आहे ही गोष्ट मला समजेल, मला काहीतरी क्लू पाहिजे. त्याच वेळेला जानकीचं लक्ष आता टेबलवरती असलेल्या गिफ्टकडे जातं. ज्या वेळेला जानकी टेबलवरती असलेले खूप सारे गिफ्ट बघते आणि त्याच वेळेला आता इकडे ती सांगते, हे काय, म्हणजे माझ्या आईच्या इथे इतके गिफ्ट कसले, मला खरंच काही कळत नाहीये की हे गिफ्ट कसले आहेत, असं म्हणत ती आता ते गिफ्ट पाहायला लागते. ज्या वेळेला ती आता ते गिफ्ट पाहते त्या गिफ्टमध्ये एक चिठ्ठी असते आणि ती चिठ्ठी जानकी घेते. लहानपणीपासूनची सगळी खेळणी ती पाहते आणि त्यावेळेला ती म्हणते, अवंतिका अगं ही सगळी खेळणी आता माझी असतील का, म्हणजे माझ्या आईने माझ्या लहानपणीची खेळणी सगळी जपून ठेवली असतील का? अवंतिका काय गं खरं असेल? अवंतिका महिने म्हणते, हो वहिनी, ही कदाचित तुमचीच खेळणी असू शकतात, असं म्हटल्यावरती मग आता जानकी एक एक करत ती खेळणी काढायला लागते. याच खेळण्याने मी लहानपणी खेळले असेल ना, असं म्हणत तिला खूपच आनंद होतो. त्याच वेळेला एक चिठ्ठी तिच्या आईची तिच्या हाती लागते. त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं की नशिबाने माझ्या आयुष्याचा खेळ केलाय आणि मला माझ्या बबडीसोबत लपंडाव करावा लागतोय. मी ती मला कधी भेटेल माहीत नाहीये, पण ही ही खेळणी तिच्यासाठी आहे. तिच्या दर वाढदिवसाला मी तिच्यासाठी घेत आली आहे. माझ्या माझ्या बबडीला स्वतःहून मी कधी देऊ शकणार नाही माहीत आहे मला, पण तिला कधी हे सापडलं तर मी समजेन की मी तिला थोडं तरी तिचं बालपण परत देऊ शकले. असं म्हणत जी काही खेळणी आता इकडे तिच्या बालपणाची असतात किंवा जी काही खेळणी आता इकडे जमा करून ठेवलेली असतात तिच्यासाठी, ती सगळी खेळणी आता तिच्या स्वाधीन लागलेली असतात आणि आता लताचा हेतू पूर्णपणे सफल झालेला असतो. लता या सगळ्यामध्ये आता लताने जे लिहून ठेवले ते खरं होतं. इकडे तोपर्यंत मग आता सांगायला लागते जानकी, बघितलंच अवंतिका, माझ्या आईने माझ्यासाठी किती झुरली, माझी आई माझ्यावरती किती प्रेम करायची, तिने माझ्यासाठी ही खेळणी इतकी जपून ठेवली होती ना. असं म्हणत आता इकडे आपल्या आईच्या बद्दल अजून काही माहिती मिळते का यासाठी हे सगळं जानकी इकडे तिकडे पाहायला लागते. ज्या वेळेला जानकी इकडे तिकडे पाहत असते आणि त्याच वेळेला तिला आता काही गोष्टी भेटतात आणि त्यावेळेला तिचं लक्ष जातं ते म्हणजे समोर असलेल्या भिंतीवरच्या सर्टिफिकेटकडे. ते सर्टिफिकेट दुसरं तिसरं कसलंही नसून ते सर्टिफिकेट असतं राज्यस्तरीय क्रीडा क्रीडा पुरस्कार को लता कारखानीस आणि सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणजे जलतरणपटू यासाठीचं ते आता असतं. यावरती मग आता इकडे विचारायला लागते अवंतिका वहिनी काय आहे हे? यावरती मग आता जानकी सांगायला लागते, बघ ना ऐश्वर्या, अगं माझी आई पाण्यात बुडून मुरू मरूच शकत नाहीये ना, कारण बघ ती तर जलतरणपटू होती, मग तर जर का तिला स्विमिंग छान पद्धतीने येत होती तर ती पाण्यामध्ये बुडण्याचं कारणच काय, ती का पाण्यामध्ये बुडेल, ती बुडणारच नाही ना, ती स्वतःला वाचवणारच ना. यावरती अवंतिका म्हणते, हो वहिनी तुमचं म्हणणं बरोबरच आहे, जर का त्या राज्यस्तरीय जर चॅम्पियन असेल स्विमिंगच्या तर शक्यच नाही आहे ना की त्यांनी इकडे हे असं बुडून मरणं वगैरे. यावरती आता इकडे जानकीला एक उमेदीची आशा मिळते आणि त्यानंतर जानकी त्याचा फोटो काढते. फोटो काढून जानकी विचार करते की हे फोटो आता मला माझ्या आई जिवंत आहे याच्या पुराव्यासाठी खूप पुरेसे आहेत. लगेचच ती त्या स्विमिंग चे सर्टिफिकेटचे फोटो काढते. इकडे तोपर्यंत एक आपण आत्तापर्यंत पाहिलेलं असतं की एक अज्ञात व्यक्ती ऐश्वर्याला कायम मदत करत असते आणि त्याच व्यक्तीचा ऐश्वर्याला कॉल आलेला असतो आणि आता ती व्यक्ती ऐश्वर्याला सांगत असते, काय मग प्रॉपर्टी विकायचं ठरवलंय की नाही ठरवलंय? यावरती मग आता इकडे ऐश्वर्या सांगायला लागते, तू कोण आहेस? यावरती तो म्हणतो, मी तुझा हितचिंतक आहे, तू प्रॉपर्टी एकदा का तुझ्या ताब्यात घेतलेस खरी, पण हे रणदिवे कुटुंब ही प्रॉपर्टी तुला सुखासुखी वापरू देणार नाहीये. तू एक काम कर ना, तू ही प्रॉपर्टी आता इकडे विकून टाक मला. यावरती ऐश्वर्या म्हणते, तू का माझ्यावरती इतका मेहरबान झालेला आहेस? यावरती तो म्हणतो, हे बघ तुला जर का तुझा फायदा करून घ्यायचा असेल तर ही प्रॉपर्टी लवकरात लवकर माझ्या नावावरती कर, बस मला काही माहीत नाही आहे. फोन ठेवल्यावरती ऐश्वर्या विचार करायला लागते, कोण असेल हा माणूस? म्हणजे हा ऋषिकेश दादांचा कट तर नसेल ना? ते मुद्दामच वेश बदलून किंवा आवाज बदलून माझ्यासोबत बोलण्याचा प्रयत्न तर करत नसतील ना? नाही नाही, हे सगळं ऋषिकेश दादांचं कारस्थान असण्याची दाट शक दाट शक्यता आहे असा ते विचार करायला लागते. आणि काय करू? नाही नाही, काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा मला आता हे म्हणजे हे जे आहे ना हे नाटक आता चालू ठेवलं पाहिजे आणि माझा पहिला हेतू सफल करून घेतला पाहिजे. हे जर का ऋषिकेश दादा मला अडकवण्याच्या तयारीत असतील तर आता तर मला हे सगळं अजिबात थांबवायलाच पाहिजे असं म्हणत ती आता विचार करायला लागते. तोपर्यंत इकडे आता ऋषिकेशला फोन आलेला असतो. ऋषिकेशला काही माहिती मिळते तोपर्यंत जानकी येते. जानकी आल्यावरती जानकी सांगायला लागते की ऋषिकेश, मला आज खूप मोठा क्लू मिळालेला आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो, का, काय झालं? यावरती जानकी सांगायला लागते, ऋषिकेश अहो माझी आई जिवंत आहे यासाठी मला मला आता खूप मोठा एक क्लू मिळालाय. ऋषिकेश म्हणतो, काय झालंय, मला तरी दाखव ना. मग जानकी ते सर्टिफिकेट ती सांगायला लागते की मी खरं तर माझ्या आईच्या रूमवरती वाशीला गेले होते आणि त्याच वेळेला त्याच वेळेला मला आता तिकडे कसलं सर्टिफिकेट सापडलं बघा. माझी आई जलतरुण पट्ट पट्टू होती. मग जर का ती आता स्विमिंग चॅम्पियन होती तर तिला तर तिला पाण्यामध्ये बुडल्यावरती कसं काय मृत्यू येऊ शकतो? नाही नाही, माझ्या आईला अजिबात मृत्यू येऊ शकत नाहीये. हे सगळं कोणीतरी केलेलं कारस्थान आहे असं म्हणत जानकी खूप मोठ्या हुशारीने जी काही माहिती असते ती माहिती शोधून काढते आणि ती माहिती ती ऋषिकेशला सांगत असते. ऋषिकेश सुद्धा विचार करतो, बरोबर आहे जानकी, तू काळजी करू नकोस, काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर आपण तुझ्या आईला शोधून काढायचं आहे. मग दोघं जण देवाच्या इथे येतात आणि देवाची प्रार्थना करायला लागतात. ज्या वेळेला दोघं जण देवाची प्रार्थना करायला लागतात आणि त्याच वेळेला ऋषिकेश म्हणतो, तू बिलकुल काळजी करू नकोस जानकी, तुझी आई तुझ्याकडे परत नक्की येणार असं म्हणत दोघं जण मनोभावे देवाची प्रार्थना करत असतात. आणि आता दोघं जण प्रार्थना करत असताना जानकीला आपल्या आईसोबतचे घालवलेले क्षण आठवत असतात आणि ती देवाकडे मनोमन प्रार्थना करत असते की माझी आई सुखरूप असू दे आणि लवकरात लवकर मला भेटू दे. त्यावेळेला ऐश्वर्या विचार करते, ही लता ही लता जिथे कुठे आहे त्या लताला संपवल्याशिवाय आता मला अजिबात गप्प बसता येणार नाहीये. कारण कारण मुळातच या लताची आणि जानकीची भेट झाली तर ती भेट माझ्यावरती उलटू शकते असा ती विचार करायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना इकडे लताला जाग येते. जानकी जानकी असं म्हणत लता आता घाबरून उठते. ज्या वेळेला लता घाबरून उठते आणि त्याच वेळेला इकडे लता विचार करते की मी मंदिरात जाते जिथे मला जानकीच्या सोबत आता बोलता येईल, भेटता येईल. त्यावेळेला जानकी आणि रणदिवे कुटुंबातला आता इकडे ऐश्वर्यासुद्धा आलेली असते आणि त्याच वेळेला ती हे सगळं पाहते आणि ती विचार करते, नाही, मला जानकीला काहीतरी हिंट लिहून ठेवायला पाहिजे. म्हणून जानकीला हिंट लिहून ठेवण्यासाठी ती आता कुंकवाने आई आई असं लिहिते, पण पुढे काही लिहिण्यासाठी कुंकू संपून जातं. मग खिळ्यावरती स्वतःचा हात आता टोचते आणि त्यानंतर ती आता आई आहे असं लिहिते. त्याच वेळेला एकाच वेळेला ऐश्वर्या आणि जानकी या दोघींची नजर आता तिकडे जाते. आता जानकीला आपल्या आईचं सत्य समजणार का, हे येणाऱ्या भागातच कळेल.